नागपूर शहरात एक धक्कादायक आणि लाजीरवाणी घटना घडली असून अफगाणिस्तानातून व्यवसायासाठी आलेल्या एका नागरिकावर केवळ त्याची वेशभूषा आणि भाषा पाहून हल्ला करून हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी यशोधरा नगर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. फहीम खान उर्फ ममतूर मरगक असे गंभीर जखमी झालेल्या अफगाण नागरिकांचं नाव असून तो मागील सात वर्षापासून नागपूरमध्ये व्यवसायासाठी वास्तव्यास आहे. हल्लेखोरांनी फहीम याला पठाणी पोशाख आणि उर्दू भाषेमुळे पाकिस्तानी असल्याचा आरोप करत शिवीगाळ केली आणि त्यानंतर सिमेंट ब्लॉकने छाती आणि डोक्यावर जबर मारहाण केली. आरोपीने फहीमच्या गाडीवरही सिमेंट ब्लॉक फेकून नुकसान केले. अजय चव्हाण, ऋषी आणि मयंक अशी अटकेतील आरोपींचे नावे असून त्यांच्यावर हत्या करण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणी अजय चव्हाण हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे.
काल अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस यशोधरा पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनच्या हद्दीत यादवनगर एरिया आहे, तिथे हे काही अफगाणी रेफ्युजीज आहेत, त्यांच्याकडे व्हॅलिड रेफ्युजी कार्ड्स देखील आहेत. ते मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून नागपूरमध्ये राहत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ते बिझनेस करतात. तर काल ते रात्रीच्या वेळेस तिथे त्यांना एक जुना फ्रीज खरेदी करायचा होता, तर ते बघण्यासाठी गेले होते की ते फंक्शनल आहे किंवा कसं. त्यावेळेस तिथेच त्या वस्तीत राहणारा एक अजय चव्हाण नावाचा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे आणि त्याच्यासोबत त्याचेच नातेवाईक एक ऋषी तांबे नावाचा मुलगा आणि एक मायनर मुलगा होता. तर यांनी त्यांना संशयाच्या याच्यातून की तुम्ही कुठून आले, एवढ्या रात्रीच्या वेळेस इथे काय करताय, आणि गाडी त्यांनी तिथे गल्लीत पार्क केलेली होती, तर त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि मग या हॅबिच्युअल ऑफेंडरने तिथे आजूबाजूला पडलेले काही दगड आहेत त्याच्याने त्यांच्या गाडीचा काच फोडण्याचा प्रयत्न केला. तर त्यात त्या एका व्यक्तीच्या डोक्याला देखील दगड लागलेला आहे. तर he is out of danger, परंतु त्याच्यामध्ये आपण याचं इंटेन्शन बघता आपण अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे दोन मुख्य आरोपी होते ते देखील आपल्या ताब्यात आहेत. जसं की मी सांगितलं, यातला जो मुख्य आरोपी आहे तो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे, तर तो त्याचे ऑलरेडी तिथे एरियामध्ये न्यूसन्स व्हॅल्यू आहे, तो बऱ्याच व्यक्तींवर काही ना काही कमेंट्स करत असतो. तर हे लोक तिथे असताना यांना हिंदी व्यवस्थित बोलता येत नव्हतं, यांचे ॲक्सेंट वगैरे बघून हे पाकिस्तानमधून आले ह्या प्रकारचं तो तिथे ओरडत होता मोठ्या मोठ्याने. परंतु एक चांगली गोष्ट अशी आहे की तिथलेच लोकल जे इतर वस्तीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांनीच पुढे येऊन ह्या लोकांना बाजूला केलं, रेस्क्यू केलं आणि आपले पोलीस देखील तिथे वेळेवर पोहोचले आणि त्यानंतर मग आपण या आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. Thank you. ते मोठा ताजबाग एरिया जो आहे तिथे राहणारे आहेत ते आणि ते फ्रीज खरेदी करायचा होता, त्यामुळे इकडे यादवनगरमध्ये रात्रीच्या वेळेस आले होते.
भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीण दरेकर यांनी शिर्डीत येऊन सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केलाय.
जनतेच्या लोकशाहीवर घाला घालणारे जनसुरक्षा विधेयक राज्य शासनाने विधानसभेत अधिवेशनात मंजूर केले आहेत. ते विधेयक रद्द करा अथवा पुन्हा मागे पाठवा या मागणीला घेऊन भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्या नेतृत्वाखाली अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने करण्यात आली असून यावेळी तीव्र नारेबाजी करण्यात आली.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे आंदोलन होत आहे, नुकतंच पावसाळी अधिवेशन झालं. या पावसाळी अधिवेशनामध्ये या महाराष्ट्राच्या सरकारनं जनता विरोधी जनविरोधी विधेयक हे पास केलेलं आहे आणि अर्बन नक्षलवादाच्या नावावर अर्बन नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक पास केलं असं सांगितलं जाते. परंतु या विधेयक हा मागचा खरा उद्देश जो आहे, या देशातले सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर लढणारा जो कुठला मजूर आहे, किसान आहे, कामगार आहे, त्या कामगाराचं आंदोलन दडपवण्यासाठी आणि या देशाच्या राज्यघटनेनं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे की सरकारच्या विरोधामध्ये दाद मागण्याचा अधिकार आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. जो कोणी सरकारशी बो सरकारच्या विरोधामध्ये बोललं त्याच्या त्यांना जेलमध्ये डांबण्यासाठी हे विधेयक सरकारनं पास केलेलं आहे आणि हे लोकशाहीला घातक आहे. हुकुमशाही प्रवृत्तीचं हे विधेयक आहे आणि भारतानं भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाही दिलेली आहे, लोकशाहीचा अधिकार प्रदान केलेला आहे, त्या लोकशाहीची गळचेपी करण्यासाठी या देशामधलं सरकार आणि महाराष्ट्रातलं सरकार हे हुकुमशाही पद्धतीनं काम करत आहे. आणि हे जे विधेयक आहे, हे विधेयक जोपर्यंत या महाराष्ट्रात रद्द होत नाही तोपर्यंत लाल बावटा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे आंदोलन चालवणार आहे आणि जोपर्यंत हे विधेयक रद्द करत नाही तोपर्यंत हे यासाठी प्रचंड लढा या महाराष्ट्रात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने केला जाणार आहे. यासाठी हे आंदोलन आहे.
शिक्षण अधिकारी मंगला राजीव गायकवाड धुपे यांनी तक्रार दिली की दिनांक चौदा जुलै रोजी मनीष गोविंदराव भाले याने घरी येऊन माझ्या जुन्या प्रस्तावावर सह्या करा, नाहीतर मी तुमच्या मागे संघटना लावून तुमचे जगणे कठीण करून टाकेल. माझ्याकडे तुमचे सर्व गोपनीय माहिती आहे. तुम्हाला हे सर्व थांबवायचे असेल तर मला पंचवीस लाख रुपये द्यावे लागतील असे म्हणत धमकावले. यावरून आरोपी विरुद्ध खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली.
एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मंगल राजू गायकवाड धुपे, शिक्षणाधिकारी, सध्या नेमणूक वाशिम, राहणार जे भाग्योदय नगर जालना, यांनी तक्रार यांच्या तक्रारीवरून मनीष गोविंदराव भाले राहणार भाग्यनगर यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे तक्रारदार आहेत त्यांचे ते जालना येथे शिक्षणाधिकारी या पदावर असताना पदावर असताना त्यांनी जुन्या प्रस्तावावरती मंजू मंजुरी द्यावी, त्याच्यावर सह्या कराव्या, याकरिता आरोपी यांनी त्यांचा त्यांच्या घरी जाऊन त्यांची सही मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या प्रस्तावावर जर सही जर नाही केली तर विविध संघटना त्यांच्या मागे लावून, त्याचप्रमाणे जर त्यांनी प्रस्तावावर सह्या जर नाही केल्या तर त्यांची गोपनीय माहिती त्यांनी प्राप्त केलेली आहे ती उघड करून त्यांना जीवे मारण्याचा धमक्या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्याकडनं पंचवीस लाख रुपये हे सर्व थांबवण्यासाठी पंचवीस लाख रुपये त्यांनी फिर्यादीकडे मागणी केलेली आहे. ह्या गुन्ह्याचा तपास A P I Atul Patil हे करीत आहेत.
अमरावती जिल्ह्यात हुमणी अळीच्या प्रादुर्भावाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर या प्रादुर्भावामुळे बहुतांशी शेती पिके जळाली असून शेतकरी हवालदिल झालेत. दरम्यान भातुकली तालुक्यातील उमेश महिंगे यांच्या चार एकरमध्ये सोयाबीन पीक पूर्णपणे जळालं असून कृषी विभागाने यांची पाहणी करत शेतकऱ्यांना उपाययोजना सुचवल्या आहेत. शासनाने पुरवलेले बियाणे आणि सेंद्रिय खताचा वापर केल्यानंतरही हा प्रादुर्भाव वाढत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली असून हुमणी अळीच्या प्रादुर्भावाने अमरावतीच्या भातुकली तालुक्यातील शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले. शेतपिकांचे नुकसान, दुबार पेरणीचा खर्च आणि प्रशासनाच्या निष्क्रिय दृष्टिकोन यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. यावर तातडीने उपाययोजना आणि नुकसान भरपाई न मिळाल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान आणखी वाढण्याची भीती आहे. यासाठी शासनाने त्वरित लक्ष देऊन शेतकऱ्यांना दिलासा देणे गरजेचं आहे.
सोयाबीन जळल्याची मी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने काल उपविभागीय अधिकारी कृषी श्री चेळे साहेब व त्यांची टीम माझ्या शेतात पाहणी करायला आली होती. मी याला शासनाने दिलेले आंबा अनुदान तत्वावर जे आंबा बियाणे दिले होते ते माझं पूर्ण चार एकराचं क्षेत्र जळून पूर्ण सोयाबीन मरण पावलं, शंभर टक्के नुकसान झालं. ते पाहणी करण्यास आले असता त्यांनी मला सांगितलं की तुमच्या शेतावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्यामुळे तुमचं शेत हे पूर्णतः पूर्ण जळलं, शंभर टक्के नुकसान झाल्याचं त्यांनी कबूल केलं. पण शासनाचे आम्हाला स्वतंत्र पंचनामे करायचे आदेश अद्यापपर्यंत मिळालेले नाही आहे, म्हणून आम्हाला स्वतंत्र पंचनामे करता येत नाही आहे असे त्या कृषी अधिकाऱ्यांनी मला सांगितले. हा माझ्यावर आता जीवे मारण्याचा वेळ आला आहे. म्हणजे माझं माझ्याकडे पाच एकर शेती आहे, चार एकर सोयाबीन पेरलं होतं, ते पूर्णच्या पूर्ण जळून गेलं. मी घेतलेलं बँकेचं कर्ज व माझा उदरनिर्वाह मी कसा चालवायचा? म्हणजे चार एकराचं क्षेत्र पूर्ण म्हणजे आज रोजी पाच तर शंभर टक्के जळलेलं आहे, त्याच्यातून एक रुपयाचं मला उत्पन्न येणार नाही. बँकेचं कर्ज कसं भरावं, माझा परिवार कसा चालवावा, हा माझ्यापुढे सर्वात मोठा पडलेला प्रश्न आहे.
म्हणून शासनास कळकळीची विनंती आहे की तुम्ही माझं स्वतंत्र पंचनामे करा. नुकसान असेल तर मला नुकसान भरपाई द्या. मी विमासुद्धा काढला आहे, तो कसा कव्हर होईल ते पण बघा, म्हणजे जेणेकरून माझ्यावर आत्महत्येची वेळ येणार नाही. नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय कुठलाच पर्याय राहणार नाही.
पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक बांधिलकी जोपासत ठाण्यातील दिव्यांग कला केंद्रात विशेष मुलांसाठी शाडू मातीच्या गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा उत्साहात पार पडली. या उपक्रमाचं आयोजन तीस जुलैला दुपारी एक वाजता नौपाडा ठाणे येथील दिव्यांग कला केंद्र, श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र आणि अभियान कट्टा येथे करण्यात आले होते. या उपक्रमासाठी पर्यावरण दक्षता मंडळ, निर्मळ आशा फाउंडेशन, ठाणे महानगरपालिका तसेच दिव्यांग कला केंद्राचे संस्थापक किरण विष्णू नाकती यांचे विशेष पुढाकार होता.
खरं तर कलेची देवता, बुद्धीची देवता आपण म्हणतो आणि गणपती बाप्पाचं इथे आगमन सुद्धा होतं दिव्यांग कला केंद्रात. आणि एक वेगळ्या पद्धतीनं बाप्पा म्हणजे लाल मातीचा मूर्तीचं आगमन हे पुढच्या काही दिवसातच होणार आहे. आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण नेहमीच इथे खरं तर ह्या मुलांसाठी शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठीची कार्यशाळा घेत असतो. यंदा ही कार्यशाळा घेण्यासाठी दिव्यांग कला केंद्राच्या मुलांसोबत पर्यावरण दक्षता मंडळ आणि एन्व्हायरो विजिल या दोन्ही संस्था जोडल्या गेल्या. आणि आपण बघतोय की मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे बाप्पाला साकारत असताना खरं तर ह्या मुलांच्या हातून जेव्हा बाप्पा साकारतो तर तेव्हा मला नेहमी असं वाटतं की ह्या माणसातल्या देवाकडून एक देव तयार होताना दिसतोय आणि ही भावनाच खूप वेगळी आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आहेच, खुश आहेत ती मुलं सगळी, समाधान आहे. पण आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं की ज्या पद्धतीनं प्रत्येक मुलाच्या समोर आता बाप्पा साकारायला सुरुवात झाली आणि आता जेव्हा पूर्णपणे बाप्पा तयार होईल तेव्हा त्या मुलांना आम्ही तो बाप्पा त्यांच्या घरी घेऊन जायला सांगणार आहोत. आणि हा एक आनंद वेगळा आहे मला असं वाटतं. त्याच्याकरता दिव्यांग कला केंद्रातली मुलं ही वर्षातनं सगळेच सण उत्सव आपण त्यांना घेऊन वेगवेगळ्या माध्यमांना करत असतो, पण हा उपक्रम आमच्यासाठी नेहमी स्मरणात राहणार असतो. आणि याकरता यंदा पर्यावरण दक्षता मंडळ असेल किंवा एन्व्हायरो विजिल असेल या दोन्ही संस्थांचे दिव्यांग कला केंद्राच्या वतीने मी आभार मानतो. त्याचप्रमाणे दिव्यांग कला केंद्रातला सुद्धा टीचिंग स्टाफ आणि सगळी टीम याच्यासाठी सज्ज झालेली आहे.
दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे समर्थक राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे या दोघा पिता पुत्रांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश निश्चित केला आहे. मुंबईमध्ये आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात बैठक पार पडली, तर या बैठकीत हा निर्णय झाला आहे. दरम्यान वडवानीमध्ये मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत एकमेकांना पेढे भरून या निर्णयाचं स्वागत केलंय. पस्तीस वर्षापासून दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत हे मुंडे कुटुंब होतं, परंतु पक्षातील अंतर्गत गटबाजी आणि पंकजा मुंडे यांचं लक्ष नसल्याने अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितलंय.
एक माननीय आमचे मार्गदर्शक मुंडे साहेब गेल्यापासून गेली अकरा वर्ष झालं वडील पंकजाताईंसोबत एकनिष्ठतेने काम करतात आणि त्यांनी केलेलं आहे. दोन लोकसभा आणि विधानसभेला त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. नंतर जसा पाहिजे तसा त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स मिळाला नाही आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी व जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील किंवा सर्व सभापती असतील, सर्व कार्यकर्त्यांच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघातील धारूर, वडवणी, माजलगाव तीन तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आज तशी माननीय अजित पवार साहेबांची माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भेट झाली व पुढील आठवड्यात प्रवेश करणार आहेत आम्ही आता.
मात्र गेल्या त्यांना सोडावा.
नाही, कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि कुठंतरी कार्यकर्त्यांचे पण प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, कार्यकर्त्यांच्या पण अडचणी निश्चित त्याच्यात मार्ग निघाला पाहिजे, म्हणून कार्यकर्त्यांच्या भावना आणि सर्वांचा विचार करूनच आम्ही कार्यकर्त्यांना विचारूनच आम्ही हा निर्णय पुढील घेतलेला आहे साहेब.
भारतीय जनता पार्टीसोबत युती करणे ही भूतकाळातील सर्वात मोठी चूक असल्याचं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी अकोल्यात असताना व्यक्त केलं. तर जानकर पक्षांच्या एका बैठकीसाठी आले असता यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीवर जोरदार प्रहार केला. भाजपाला पराभूत करण्यासाठी भाजप सोडून कोणाशीही युती करण्यासाठी आपण तयार असल्याचे जानकर म्हणाले. तर आता भाजपची काँग्रेस झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. इतर पक्षातील बदनाम आणि भ्रष्टाचारी नेत्यांना दबाव टाकून आपल्या पक्षात आणायचं आणि पक्ष मोठा करायचा असं भाजपाचं धोरण असल्याची टीका त्यांनी यावेळी केली.
आणि दीड वर्षापूर्वी ज्यांच्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीमध्ये सभा घेतली, अशा महादेव जानकरांना दीड वर्षात आपल्या निर्णयाचा पश्चाताप करावा लागतो. तुमच्याबद्दल मत वाईट करण्याचं काम किंवा तुमच्याबद्दल काही गैरसमज पसरवून देण्याचं काम महायुतीच्या कोणत्या नेत्यांना केलं?
नाही नाही, असं काही नाही. एक लक्षात ठेवा, आम मुंडे साहेबामुळेच मी भा भारतीय जनता पार्टी, मी राजू शेट्टी किंवा आठवले साहेब गेलो असेल, पण मुंडे साहेबाच्या नंतर त्यांनी आम्हाला, मुंडे साहेब असताना देवेंद्र फडणवीसनी सहा जागा विधानसभेला दिल्या, नंतर आम्हाला दोन जागा दिल्या आणि आता कालच्या वारीन त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही. मग मी काय करतो, बिना आमंत्रणाचा कुणा घरी जेवायला जाण्याची माझी स्वभाव सवय नाही आणि मी स्वाभिमानी नेता आहे. मी माझ्याच पक्ष काढला, त्या पक्षाच्या चिन्हावर आमदार झालो, त्या पक्षावर खासदार झालो आणि माझ्या पक्षावर चार आमदार निवडून आणले. मी स्वतः चार राज्यात पक्षाला मान्यता मिळवली. आज माझे गुजरातला गेला तर नगरसेवक मिळतील, कर्नाटकात नगरसेवक मिळतील, उत्तर प्रदेश हो टॉप पर्सेंट चांगला आहे, आसामला माझा एक जिल्हा परिषद सदस्य आहे. त्यामुळे मी रडत नाही त्यांच्यावर. त्यांनी आम्हाला धोका दिला, भारतीय जनता पार्टीनं धोका दिला. आणि मोठा पक्ष काय करतो, वर जाताना खालच्याचा आधार घेतो, आधार घेऊन तर वर जातो, परत खालच्याला लात मारतो. तसं आमच्यासारखी किंवा उद्धव साहेबांबद्दल झाला असेल, शिवसेना असेल किंवा माझ्याबद्दल असेल.
कोल्हापुरात देश विदेशातील सहलीचे आकर्षण पॅकेजचे आमिष दाखवत पाच नागरिकांनी तब्बल चार लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. तर मयुरेश वाघ वय अठ्ठावीस याने दुबई, नेपाळ यासारख्या देशात आकर्षक पॅकेजच्या माध्यमातून फिरून आणतो असे सांगत नागरिकांना विशेष स्कीम दाखवून आमिष दाखवले होते. त्यातून त्याने बरेच लोकांकडून पैसे उकळले, मात्र विश्वास मिळाल्यानंतर कोल्हापुरातील यात्रा कंपनी बंद करण्यात आली होती. याबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल झाल्यानंतर तपास सुरू करण्यात आला. तर कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी पोलिसात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून अशा फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे हद्दीत शौर्य यात्रा टूर्स अँड ट्रॅव्हल्स नावाची एक कंपनी आहे. त्यांनी एका गाळ्यामध्ये त्यांचं ऑफिस टाकलं होतं. जे काही असे त्यांच्याकडे जे क्लायंट जातात, कस्टमर जातात, त्यांना देशांतर्गत सहली, परदेशी सहली असे ते आमिष दाखवायचे. काही सहली त्यांनी पूर्ण पण केल्या, परंतु आता का एक चार पाच महिन्यापूर्वी भरपूर ग्राहकांनी, यात्रेकरूंनी सहलीसाठी, परदेशात सहलीसाठी, दुबईला जाण्यासाठी, नेपाळला जाण्यासाठी पैसे भरले होते. मग त्यांच्या तारखा जसं जसं जवळ आल्या तसे ते जाऊन पुढील आणखी काय ज्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात त्यासाठी जाऊन चौकशी केली. त्यांना ते ऑफिस बंद आढळून आलं. एक दोन तीन महिन्यापासून तिथे बंदच होतं. त्यांनी मग पोलीस स्टेशनला अर्ज दिला ते आमच्याकडे तक्रार अर्ज की बाबा असं असं आहे, ते ऑफिस बंद आहेत, काय प्रतिसाद देत नाहीत हे. मग आम्ही नंतर माहिती काढली की बाबा तो मयूर वाघ जो त्या कंपनीचा मालक आहे त्याच्यावर महाराष्ट्रात एक चार पाच ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. सातारा, सोलापूर असेल, नाशिक असेल, आता ठाण्याला आहेत. तिथं पण त्यांनी सेम असंच केलं, तर पैसे घेतले लोकांकडून, तुम्हाला सहलीला पाठवतो आणि सहलीला पाठवलेलं नाही. तर मग आता सध्या तो महात्मा फुले ठाण्यामध्ये पोलीस स्टेशन आहे, तिथल्या गुन्ह्यामध्ये आहे अटक. आम्ही त्याचा ताबा घेतोय आणि ह्या गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील तपास करतोय की बाबा याच्यामध्ये आणखी कोणाकोणाचा सहभाग आहे का, कोण आणखी ते असं हे आहे का. आणि त्याच्यामध्ये आता तक्रारदारांना पण आमचं आव्हान आहे की ज्यांची कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे येऊन संपर्क साधावा. आपण त्यांच्या म्हणजे योग्य ती कारवाई करू पुढील त्यांचे हे करून.
कोल्हापुरातल्या कसबा बावडीतील बहात्तर लाखांच्या ड्रेनेज घोटाळा प्रकरणी महानगरपालिकेवर टक्केवारीचा आरोप करण्यात आला होता. याबाबतची चर्चा जिल्ह्यासह सर्वत्र होत असताना आता महानगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आली आहे. ठेकेदाराने ड्रेनेज लाईनचं काम न करता बहात्तर लाखाचं बिल उचलण्याप्रकरणी महानगरपालिका प्रशासनाने कार्यवाहीला सुरुवात केली असून या प्रकरणी ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांच्यावर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर जबाबदार असणाऱ्या महानगरपालिकेच्या तीन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. याशिवाय दोघांची विभागीय तर तिघांची खाते निहाय चौकशी केली जाणार असून कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी, वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे यांचे निलंबन करण्यात आले आहे. शिवाय मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ आणि वरिष्ठ लेखापरीक्षक सुनील चव्हाण यांची शासनामार्फत विभागीय चौकशी होणार असून सेवानिवृत्त शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपशहर अभियंता रमेश कांबळे आणि कनिष्ठ लिपिक प्रभाकर नाईक यांची खातेनिहाय चौकशी होणार असल्याने महानगरपालिका क्षेत्रात एकच खळबळ उडाली.
कोल्हापूर महानगरपालिका हद्दीतील कसबा बावडा येथील बहात्तर लाख सोळा हजार तीनशे शहाण्णव रकमेचे ड्रेनेज लाईनचे काम या कामाबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने जे संबंधित कर्मचारी व अधिकारी होते यांच्याकडून माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी खुलासे मागवले होते व सोमवारी त्याच दिवशी जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांच्यावरती फौजदारी दाखल करण्यात आलेली आहे. या मागवलेल्या खुलासांपैकी प्रथमदर्शी जे दोषी आढळलेले कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. जे संबंधित कनिष्ठ अभियंता होते तसेच पी डब्ल्यू डीचे अकाउंटंट, मुख्य लेखा परीक्षक कार्यालयातील वर वरिष्ठ लिपिक यांचे तात्काळ निलंबन करण्यात आलेले आहे. तसेच जे मुख्य लेखा परीक्षक व वरिष्ठ लेखा परीक्षक यांची विभागीय चौकशी करण्याकरता शासनाला प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तसेच जे सेवानिवृत्त शहर अभियंता आहेत व संबंधित उपशहर अभियंता व संबंधित कनिष्ठ लिपिक हे सर्व सेवानिवृत्त आहेत, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
संसदेतील घडामोडीवरून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी किमान भारतीय खेळाडूंच्या यशावर तरी राजकारण करू नये असं म्हणत इंडिया आघाडीवर टीकास्त्र सोडले असून इंडिया आघाडीच्या खासदारांचा देशविरोधी चेहरा उघडा पडला आहे. यावेळी ते म्हणाले की बुद्धिबळपटू दिव्या देशमुखांचा अभिनंदन ठराव देशाच्या संसदेत सभापती ओम बिर्ला यांनी मांडला तेव्हा सत्ताधारी बाकावर टाळ्यांचा पाऊस पडला. मात्र विरोधकांनी टाळ्या वाजवणे बाजूलाच त्यांच्यात स्मशान शांतता पसरली. टाळ्या वाजवा हे सभापतीने सांगावे लागणं हे दुर्दैव आहे. उठसूट मोदींना विरोध करताना इंडिया आघाडीचे खासदार देशविरोधक झाले, हा चेहरा उघडा पडला. त्यामुळे भारतीय खेळाडूंच्या यशावर तरी राजकारण करू नये असं मत राम कुलकर्णी यांनी मांडलंय.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विरोध करण्यासाठी महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे सर्व नेते एकवटलेले असताना ही मंडळी देशविरोधक सुद्धा कशी होऊन बसली त्यांना कळाय नाही. बुद्धिबळपटू दिव्या देशमुख यांच्या अभिनंदनाचा ठराव लोकसभेत सभापती बिर्लाजीनं मांडला, त्याला समर्थन सत्ताधारी पक्षातल्या सर्व खासदारांनी जोरदार बाके वाजून केलंय. आणि आश्चर्य सांगू का तुम्हाला, जे विरोधी बाकावर होते त्यांच्यामध्ये स्मशान शांतता, कुणीही बाकी वाजवले नाही, अभिनंदन केलं नाही. जेव्हा सभापतींनी खडसावलं त्यावेळेस त्यांनी अभिनंदनाच्या टाळ्या वाजवल्या. एवढं राजकारण. आणि त्यावेळेस महाराष्ट्रातील विरोधक खासदार सुद्धा तिथं बसून होते.
मला असं वाटतं की देशात एखाद्या खेळाडूच्याही यशावर राजकारण करणं यापेक्षा घाणेरडी गोष्ट कोणती नाही.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवसेना पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली असून या आढावा बैठकीमध्ये आमदार बालाजी कल्याणकर यांनी शिवसैनिकांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सज्ज राहावे अशी सूचना केल्या असून नांदेड उत्तर दक्षिण विधानसभेचे दोन आमदार असल्यामुळे महानगरपालिकेवरती निश्चितच शिवसेनेचा महापौर विराजमान होईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनेनुसार ज्या मतदारसंघातून शिवसेनेचे नगरसेवक जास्त येतील त्या मतदारसंघाचा महापौर केला जाईल अशी प्रतिक्रिया नांदेड उत्तर विधानसभेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. या सोहळ्यात हजारो गोरंट्याल समर्थक सुद्धा भाजपात प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी गोरंट्याल यांच्या विरोधात काम केलं, मात्र पक्षाकडून विरोधात काम करणाऱ्या विरोधात कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही, हा अन्याय असल्याची प्रतिक्रिया गोरंट्याल समर्थकांनी दिली आहे. काही वेळातच गोरंट्याल हे समर्थकासह मुंबईकडे रवाना होणार आहेत.
आज आम्ही सर्व जे जुने सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, म्हणजे जवळपास शंभर टक्के कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने आज आम्ही कैलास शेठ गोरंट्याल यांच्या आम्ही अध्यक्षतेखाली सर्व सर्व हे आज देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहे ते त्यांच्यामार्फत सगळे प्रवेश करणार आहोत.
आज तुम्ही भव्य शक्ती प्रदर्शन करत मुंबईकडे रवाना होत आहेत, काय भावना आहे आणि काय सांगणार की जालन्यामध्ये काँग्रेस संपत आली का?
नाही, शक्ती प्रदर्शन म्हणता येणार नाही, परंतु काय झालं की जो कैलास शेठ यांच्यावर अन्याय झाला आणि ज्यावेळेस निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी बघितलं की कैलास शेठ हे उभे राहिलेले असताना जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते त्यांनी विरोधात जाऊन प्रचार केला, विरोधात जाऊन उभा राहिले आणि त्याचं जे एक उद्विग्न म्हणून पक्षानं कोणतीही कारवाई केली नाही, म्हणून सर्व हे राग धरून आता भाजपामध्ये चाललेले आहे.
बीडमध्ये कोयता आणि सत्तूरने एका तरुणाला आधी धमकवण्यात आलं, नंतर त्याच्यावर हल्ला करून गंभीर जखमी केलं. विशेष म्हणजे या मारहाणीचा व्हिडिओही तयार करण्यात आला, जो सोशल माध्यमावर व्हायरल करण्यात आलाय. जखमी तरुणावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा नोंदवला असून एकाला अटक करण्यात आली. शेख अलीम अनीस असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव असून तो बीड शहरातील तेलगाव नाका परिसरात राहतो. चोवीस जुलैच्या रात्री चार जणांच्या टोळक्याने त्याला तलेगाव नाका परिसरातच गाठले. कोयता आणि सत्तूरची धमकी देत त्याचा व्हिडिओ काढला. त्यानंतर शिवीगाळ करून कोयता आणि सत्तूरने मारहाण केली. यात अलीमच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी त्याला आधी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले, नंतर कुटुंबियांनी त्याला एका खासगी रुग्णालयात दाखल केले. त्याच्या हातावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. तर या या प्रकरणी शहबाज अब्बास पठाण, शेख आदिल शेख मुजीब, शेख नुमान आणि अन्य एका विरुद्ध पेठ बीड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
तर शेख आसिफ शेख अनिस या व्यक्तीला काही इसम तीन इसम मारतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. त्या त्याची उपचार केल्यानंतर फिर्यादी याची फिर्याद नोंद करून पेठबीड पोलीस ठाण्याला सी आर नंबर दोनशे बारा दोन हजार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील एक आरोपीला अटक केलेली आहे. उर्वरित आरोपीचा शोध घेऊन अटक करत आहोत. त्यासाठी तपास पथक रवाना केलेले आहे.
हो.
काय आहे का? कारण धारदार शस्त्राने वार केलेला आहे, व्हिडिओ देखील व्हायरल आहे.
त्याच्यावरती उर्वरित आरोपी अटक करून त्याचा सखोल तपास करून पुढील कारवाई तुम्हाला माहिती देतो आम्ही.
पडला आणि नंतर मारहाण झाली, काय नेमकं प्रकरण?
त्याबद्दलच तपास चालू आहे. तपास पूर्ण होताच तुम्हाला माहिती देऊ आम्ही.